श्री अक्कलकोट स्वामी समर्थ प्रतिष्ठान मायघाट सांगली आयोजित स्वामी समर्थ प्रकट दिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. अनेक कार्यक्रमांचे आयोजन. आज सांगली येथे अक्कलकोट स्वामी समर्थ प्रतिष्ठान सांगली आयोजित स्वामी समर्थ प्रकट दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी नित्य अभिषेक आरती सांगलीचे आमदार सुधीर दादा गाडगीळ, गुरुवर्य चंद्रशेखर केळकर यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी सांगलीतील भक्तजनांनी मोठ्या संख्येने दर्शन घेतले. तसेच यावेळी भव्य महाप्रसादाचा लाभ अनेक दर्शनास उपस्थित भक्तांनी घेतला. यावेळी JP news मराठीशी आपल्या बोलक्या प्रतिक्रिया देताना.
श्री अक्कलकोट स्वामी समर्थ प्रतिष्ठान मायघाट सांगली, श्री अक्कलकोट स्वामी समर्थ प्रगट दिन सोहळा 2024 आज रोजी आपल्या मंदिरात साजरा झालेला आहे. सकाळ सत्रामध्ये नित्य अभिषेक आरती आणि त्यानंतर सकाळी 9:30 ते 11:30 ह्या कालावधीमध्ये श्रीयुत ह.ब.प. रोहित दांडेकर यांचं प्रकट काल्याच्या कीर्तनाने प्रगट दिनाचा उत्सव सकाळी आपण साजरा करून त्यानंतर 11:30 ते 12 ह्यामध्ये महाआरती आयोजित केली होती. ती आरती सांगलीचे लोकप्रिय आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते तसेच आमचे गुरुवर्य दीपक चंद्रशेखर केळकर नाना यांच्या हस्ते झाली. त्यानंतर 12 ते 3 ह्या कालावधीमध्ये महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. ह्या महाप्रसादामध्ये सांगली पंचक्रोशीतल्या सर्व भक्तगणांनी ह्या महाप्रसादाचा अखंड लाभ घेतलेला आहे. तसेच आज सायंकाळच्या सत्रामध्ये महाराष्ट्राचे प्रख्यात भारुडकार गोविंद महाराज गायकवाड बीड देवाचे आळंदी यांचा कार्यक्रम आपल्या मंदिरामध्ये सायंकाळी 6:30 ते 8:30 या कालावधीमध्ये आयोजित केलेला आहे. तरी ह्या कार्यक्रमाचा सर्व भक्तांनी अवश्य लाभ घ्यावा ही प्रतिष्ठानच्या वतीनं नम्र विनंती आहे.